नमस्कार मंडळी, Shraddha's Creative world मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खास गळ्यात शोभणारे भरजरी उठावदार हेवी नेकलेस डिझाईन्स, जेही खास सण उत्सव, लग्नकार्य, कीर्तन, हळदी, मेहंदी, पारंपरिक लुकसाठी अगदी परफेक्ट. हेवी नेकलेस म्हणजे काय असतं? हेवी नेकलेस म्हणजे वजनाने जड व डिझाईनने भरगच्च असलेले हार. या हारांमध्ये मोत्याचे काम, कुंदन, झिरकन, स्टोन, ज्वेलरी डिझाईन्स किंवा ठसठशीत सोन्याची डिझाईन असते. वेगवेगळ्या प्रकारचे हे डिझाईन्स असतात. घालायला सुद्धा खूप सुंदर वाटतात आणि आपल्या गळ्यात सुद्धा फार भारदार असे उठून दिसतात. ह्याच्यामध्ये बारीक कोरीव नाजूक डिझाईन असते, परंतु गळ्याबरोबर हे घातल्याने अतिशय सुंदर वाटते. हे डिझाईन्स अवेलेबल असतात. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कुंदन, मणी आणि खूप सुंदर अशी भारदार ही डिझाईन आपल्या गळ्यामध्ये शोभून दिसते. तुम्ही बघू शकता इथे जे नेकलेस दिलेले आहेत ते खूप वेगवेगळ्या प्रकारचे आणि खूप सुंदर अशी डिझाईन्स आहेत. प्रत्येक नेकलेसची डिझाईन वेगवेगळी आहे आणि गळ्याभोवती घातल्यावर अतिशय सुंदर वाटणारे आहेत. साखळीतले नेकलेस, त्यावरती खाली असलेल्या झुरमुळ्या आणि वेगवेगळे बारीक कोरीव डिझाईन ही अतिशय सुंदर वाटते गळ्यांमध्ये. प्रत्येक नेकलेसची वेगळी एक आपली ओळख आहे आणि वेगळी एक डिझाईन आहे. खूप सुंदर असे ह्या नेकलेस वाटतात. तर याच्यामध्ये खूप वेगवेगळे प्रकार येतात. मंदिर हार म्हणजे टेम्पल नेकलेस, जे देवी देवतांचे कोरीव काम केलेले नेकलेस सुद्धा असतात, त्याच्यावरती ती सुद्धा डिझाईन्स खूप सुंदर वाटतात. कुंदन हार, राजश्री आणि भारी दिसणारा असा हा कुंदन हार असतो. त्यामध्ये लक्ष्मी हार, पारंपरिक महाराष्ट्रीयन लुक देणारा लक्ष्मी हार असतो. राणी हार, राजेशाही डिझाईनमध्ये राणी हार असतात. सतलडा, त्यानंतर सतलडा म्हणजे 5 लडीचा हार, म्हणजे थरात थर म्हणजे जास्त थर बनवलेला हा हार असतो, जे एकावर एक थर असे असतात, त्या जास्त लेयरांनी बनवलेला हा सतलडा हार असतो. तर हे यामध्ये आपल्याला कोणत्या लुक्सचे हार कधी वापरायचे असतात ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तसेच आपल्याला हे सोनं किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्सच्या अवेलेबल असतात नेकलेस, ते पण गळ्यामध्ये फार शोभून दिसत असतात. याच्यामध्ये आपण दुसरी डिझाईन बघणार आहे, ती आहे नाजूक गळ्यातली डिझाईन्स नेकलेस. हे साडीवरती आणि आपल्याला ज्याचे भारदार नेकलेस नको असतात त्यावेळी हे असे पॅन्डल्स आणि असे नेकलेस खूप सुंदर वाटतात. एकदम नाजूक आणि मिनारमध्ये वर्क असलेले हे सुंदर नेकलेस आपल्या गळ्याभोवती फार शोभून वाटतात. त्यानंतर हे पण नेकलेस आपण बघू शकतो. जेव्हा आपल्याला गळ्यामध्ये थोडासा खाली हवा असतो, एक गळ्याभोवती हार असतो, त्याच्यानंतर थोडासा खाली असतो, त्यावेळी अशा डिझाईन्स मात्र आपण नक्कीच यूज करू शकतो. आणि त्यासोबत त्याचे कानातले सुद्धा येतात, त्यामुळे ते लुक एकदम भारदार वाटतं. काठपदरावरती अशा नेकलेस डिझाईन्स घातल्या की अतिशय उठून दिसतो आपला लुक, एकदम उठून शोभेदार असा वाटण्यासाठी अशा प्रकारच्या नेकलेसच्या डिझाईन्सचा आपण चॉईस करू शकतो. आपल्या चॅनलवर अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या गळ्यातल्या डिझाईन्स अवेलेबल होत असतात, तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच वेगवेगळ्या डिझाईन आपण नंतर घेऊन येऊया. धन्यवाद.